राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस आज वारी सोमवार तर मित्रांनो आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल या ठिकाणी आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो पेमेंट जर तुम्हाला सहा दिवसांनी पाहिजे असेल या ठिकाणी सोयाबीनला चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आई नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील